तुम्ही कधी चिबूडचे वडे खाल्ले आहेत का? नाही खाल्लाय तर मी तुम्हाला आज दाखवते चिबूडचे वडे. एकदम सोप्या पद्धतीत आहे. तर असं हे चिबूड कापून घ्यायचं, त्याच्या बिया वगैरे असे कापून सगळं साल वगैरे काढून घ्यायचं आहे आणि असे मॅश करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. आणि त्याच्यात गूळ घालायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. गॅसवर कढई ठेवायची, त्याच्यामध्ये 1 चमचा तूप घालायचं आहे आणि हे बॅटर घालून व्यवस्थित असं उकळून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा तीळ आणि वेलची पावडर घालायची आणि हे बॅटर थंड करून घ्यायचं आहे. एका प्लेटीमध्ये 1 वाटी तांदळाचं पीठ, अर्धी वाटी गव्हाचं पीठ, पाव वाटी बेसन घालायचं आहे, थोडंसं चिमूटभर मीठ. थंड केलेलं बॅटर ह्याच्यात घालायचं आहे, थोडं थोडं करून असं पीठ मळून घ्यायचं आहे. मस्तपैकी थोडं तेल लावून व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. छोटे छोटे गोळे करायचे आहेत आणि असे वडे हाताने थापून घ्यायचे आहेत. तर झटपट असे हे टम्म फुगणारे चिबुडचे वडे रेडी आहेत. तर तुम्हाला नक्की आवडले असणार ना, तर एकदा ट्राय करा, खूप छान लागतात. तर मी तुमच्यासाठी अशीच नवीन नवीन रेसिपी घेऊन येत जाईल. तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.